या ठिकाणी इन्क्वारी केली त्या सुपाऱ्यांचे काल सुपारंचं उत्तर नारा आणि दिल्याच्यानंतर पण या माणसाला समजत नाही आम्ही कोणाच्या सुपारी आणि मग तुम्ही परवाजी केली ती राहुल गांधींनी सोनिया गांधींची सुपारी होती का बाळासाहेबांच्या गाडीवर जे तुम्ही केलं ते राहुल गांधी आणि सोनिया गांधींनी सुपारी दिली होती का तुम्हाला अहो तुम्ही जाऊन दिल्ली तोटांगण घालता आमचं साहेब पाचव्या वीस वर्षात एकदा गेले एकदा गेले दिल्लीमध्ये तुम्ही आम्हाला या गोष्टी नकार सांगू राऊत साहेब काल ज्या वेळेला तुमची लोक खाली मार खात होते ना त्यावेळेला तुम्ही वरना खाली पण नाही उतरायची हिंमत केली तुम्ही आम्हाला काय सांगताय तुमचं नेता बाहेर जात होता ना त्यावेळेला आमच्या महिला सैन्यांनी जे काय केलंय ना त्यावेळेला तुम्ही गाडीत न उतरू नाही शकला तुम्ही घेतल्या आम्हाला काही गोष्टी सांगताय सर ज्या बीडमध्ये प्रकार घडला सुपारी भेटण्याचा संजय राऊतांनी मात्र आता अंग काढून दिलेले आहेत शिवसेनेचा त्याच्याशी काही संबंध कालच्या प्रकरणामध्ये आमचा हात आमचा पाय आमचं डोकं आमचं पूर्ण शरीर होतं त्यामुळे आम्ही एखादी गोष्ट केल्यावर पाठीत फिरत नाही आम्ही ते केलं आणि सर्व महाराष्ट्र सैनिकांचं अभिनंदन महिला सेनेचं अभिनंदन ज्यांनी ज्यांनी त्यांच्या आंदोलनात भाग घेत काळोखाचा फायदा घेत मी सकाळपासून वाट बघत होतो तुम्ही आला काळोखात साडेसात वाजले तरी घरातनं बाहेर पडत नव्हतं तुम्ही हां तर मला वाटतं उन्हा उजेडात या तुम्ही आता परत जर माझ्या साहेबाला रिॲक्ट केलात आणि तुम्ही उजेडात आलात तर उजेडात उत्तर देऊ पुढे जाऊन सांगतो संजय राऊतांनी वेळ टाईम सांगा आम्ही येणार कालच्या राड्याची सुपारी घेतली होती ती नेत्यांकडून असं देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे आता सुपारीचं उत्तर मी काल नारलाने दिलंय मला वाटतं की त्यांना अजून कुठली सुपारी हवी असेल तर द्यायला तयार होतं आम्ही आणि कोणी आम्हाला जर कुठल्या नेत्यांनी सुपारी दिली असेल असं तुमचं मत आहे मग साहेबांच्या गाडीवर ज्या सुपार्या फेकल्या गेल्या त्याची काय सुपारी सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी दिली होती का तुम्हाला दिल्लीतलं मग ते पण जाहीर करा की ती सुपारी का त्या सुपाऱ्या का फेकण्या फेकण्यात आल्या कोणी आधी दिले कोणी तरी आदेश दिले ना तुमच्या नेत्यांनी तो मला वाटतं सुपाऱ्या वाजवायचं काम तुम्ही करता आम्ही नाही तुमच्या घराचे खोके येतात ना ते सुपारंच्याच बदलत येतात कोणाची तरी सुपारी वाजवायला एखाद्या शिवसैनिकाला सांगायची आणि नंतर त्याच्याबरोबर घरात बोलून डील करायची त्याला सुपारी म्हणतात आम्ही सुपारी का घेतली कारण आम्ही आमची भूमिका बदलली असं मत आहे ना पाठिंबा दिला आणि पाठिंबा नाकारला पैशाची सुपारी नाही ना आमची तुमच्या आता सुपार्या शिवसैनिक वाजवत आहेत एखाद्याला अडकवायचं एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला घरी बोलवायचं आणि त्याच्याकडनं खोके उतरवायची ही सुपारी असते आणि एवढे वर्ष मातोश्रीवर तेच झालं त्याचे अनेक सबूत जे जे शिवसेनेचा बाहेर पडलेले नेते आहेत ना त्याला विचारा की कॉन्ट्रॅक्टरांकडनं जे खोके घेतले होते ना त्या सुपाऱ्या होत्या आम्ही भूमिका बदलली असं तुमचं मत आहे ना भूमिका बदलल्याला सुपारी घेतली नाही बदलली जातं योग्य योग्य निर्णय घेतला जातो असं म्हणतात इशारा दिलेला आहे राज ठाकरेंना मराठा बांधवे कुठल्याही नेत्याला अडू नये हा विचारा असेल तर मुंबईत जाऊन गच्यांडी धरू मला शरद पवारांनी राजसाहेब काल बोललेले आहेत आणि साहेब बोलल्याच्या नंतर त्या विषयात मी काय म्हणतो शरद पवारांची गाडी अडवल्यानंतर अशा प्रकारचं शरद पवारांची गाडी आढळल्यानंतर अशा प्रकारे घरांच्या भ्रष्टाचार आहे मला माहिती मात्र भाजपचं आहे की महाराष्ट्राचं षडयंत्र करायचं असं कशी झालं मी तुम्हाला म्हटलं ना दरांगेवर सन्माननीय राजसाहेब योग्य वेळी भूमिका मांडली कालही साहेबांनी भूमिका मांडली आहे आणि विषय माझ्या ठाण्याचा था नाही बरोबर आहे सो सन्माननीय राजसाहेब योग्य वेळी त्याच्यावर त्याच्यावर उत्तर संजय राऊत यांची गांडू आणि अरे गांडू आणि दरपोक तुम्ही गेट चारशे महाराष्ट्र सैनिक आहेत तुम्हाला शिव्या देत आहेत आमची महिला सेना तुमच्या पाठी धावती आहे आणि तुम्ही वर लपून बसला यात तुम्ही विचारात गांडू कोण एवढीच हिंमत होती ना तुमचे लोक ज्यावेळेला मार खात होते ना खाली त्याला खाली यायच्या ना अजून कुठला चॅलेंज पाहिजे आणि तुम्ही कुठलाही चॅलेंज द्यावं पूर्ण करायला आम्ही महाराष्ट्रातील आहोत सुषमा अंधारे तुम्ही सत्ताधारी देखील नाही निरोधक देखील नाही असं करतो सुषमा अंधारे सुषमा अंधारे ही कोणाच्याही लग्नात नाच नाचू शकते तर तिला काही फरक नसतं कुठलाही विषय झाला की सुषमा अंधारींचा डान्सच सुरू होतो पटापट पटापट तिला देवेंद्रजींबद्दल दे, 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 नाही फालतू महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाही नाही फालतू अजित पवार फालतू सगळे फालतू फक्त ही बाईच कशी योग्य आहे कळत नाही म्हणजे बोलता येतं म्हणून किती बोलावं हे तिला कळतच नाही आहे म्हणजे महाराष्ट्रात सगळे फालतू ती आणि तिचा नेताच योग्य आहे लोकांचं ओपिनियन म्हणजे लोक तुमच्या सुषमा अंधारेंबद्दल महिलांमध्ये काय मत आहे एकदा शिवसेनेने जाणून घ्यावं की त्या ज्या पद्धतीने बोलतात ना ते महाराष्ट्रातल्या जनतेला नाही आवडत दर दिवशी दर दिवशी यायचं कुठलाही नेते त्यांना तुम्ही कुठेही अडवा आणि प्रश्न विचारा आज हे बोलले की ती बाई बोलतेच नाही तिला प्रजिद्धीचा हव्यास लागलेला आहे आमच्या बहिणीसारख्या आहेत पण माझी विनंती आहे त्यांना एवढं पण ज्ञान नका बाजलू की प्रत्येक नेता फालतू फक्त तुम्हीच काहीतरी असं नाही आहे दुसरे कोणी तुमच्या तुम्हाला महत्व द्यायचं नाही म्हणून बोलत नाही आहे कालच्या ठाण्यातल्या राड्यानंतर कोल्हापुरात बॅनर होते हे छक्क्यांची औलाद आहे बाळासाहेब आमच्या गेल्याच्या नंतर शिवसेनेत जे उरलेत ना उभाटामध्ये ते सगळे छक्के आहेत परवाच्या दिवशी शिवसेनेचे बॅनर ठाण्यात लागले होते उद्धव ठाकरेंचे आम्ही फाडले आम्ही वाढ बघितली सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत आमचे सर्व महाराष्ट्र हजार चारशे पाचशे महाराष्ट्र सैनिकांची वाढ बघत होती त्यामुळे बॅनर बिनर फाडणं काम छक्केच लोक करतात छक्क्यांची उरलेली सेना नाही ही छक्क्यांचीच बॅनर फाडू शकतात हिंमत असेल तर घेऊ मरला तर घेऊ स्वतंत्र विचाराचे जरांगी आहे मता घेऊ आम्ही कुठे बोललो तुम्ही आम्हाला गांभीर्याने घ्या महाराष्ट्र आम्हाला गांभीर्याने गेले कि तुम्ही काय काळजी करू नका तुमचं चाललंय मजेत राहा शेवटचा प्रश्न संजय राऊत म्हणतात की येत्या दोन महिन्यामध्ये ऍक्शन रिॲक्शन दोन महिन्यांचा इशारा दिला दोन हो 알맞은 동작을 해서 일단 잘리거든요. t h a n